नमस्कार, मी पत्रकार अभय पाटील. Divya Marathi या पारोळा शहरातील सिटी नेटवर्क स्थानिक केबल या माध्यमातून आम्ही आज पारोळा शहरात नगरपालिका इलेक्शनच्या माध्यमातून जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे विकासाचे विजन आणि त्यांच्या कामाचं एक स्वरूप त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेण्यासाठी आज प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार जनाधार व उबाठा गटाचे उमेदवार सामाजिक कार्यकर्ते ईश्वर भाऊ ठाकूर यांची उर्फ ईश्वर बाबा यांची आज मुलाखत घेण्यासाठी आम्ही आज त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
बाबा, तुमची पारोळा शहरात एक मोठी आणि एक प्रचंड ओळख अशी आहे की तुम्ही प्रचंड सामाजिक मोठे कार्यकर्ते आहात. तुम्ही रात्री अपरात्री धावून जाणारे कार्यकर्ते आहात. तुम्ही कोरोना काळामध्ये ज्या रुग्णांना जी सेवा दिली ती पूर्ण पारोळा शहराने डोक्यात ठेवलेली, आजही डोक्यात ठेवलेली आहे आणि कालही राहतील. आणि आजही रात्री अपरात्री अपघात हो काही हो, तुम्ही कोणत्याही प्रकारचा पैशाचा विचार न करता लोकांना सेवा देतात, हे तुमचं गुडविल आहे. असं असताना तुम्हाला समाजकारण करत करत असताना राजकारणाची ओढ कशी लागली आणि राजकारणात यावं असं तुम्हाला का वाटतंय?
भाई साहेब, मला राजकारणात मुळात करायचंच नव्हतं. मी माझ्या स्वतःच्या मतदान मी दुसरा एक नंबर वाडा टाकून दिला, कारण मला राजकारण हा व्यवसाय नव्हता. पण माझ्या विश्वास दाखवला तुषारदादा पाटील खुराळा विचार मंच आणि करणदादा पाटीलनी सांगितलं मला की बाबा तुम्हाला उमेदवारी करायची आहे. तर मी थोडा विचार केला त्या गोष्टीवर आणि विचार करून सांगितलं की ठीक आहे, मी उमेदवारी करतोय, पण गेल्या 20-25 वर्ष मी रुग्णसेवक आहे. तर हे जे नगरसेवक झालो तर गोरगरिबांसाठी मी काम करेल, जास्त काम करेल, त्यासाठी मी उमेदवारी करत आहे.
आज तुमच्या प्रभागाचा जर कधी अभ्यास केला तर तुमच्या प्रभागामध्ये धनवान लोक आणि धनशक्तीचे लोक तुमचे स्पर्धक किंवा तुमचे विरोधक म्हणून उभे राहत आहेत. तर तुम्हाला धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं निवडणूक वाटतं का आणि एकंदरीत नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
मी सांगतो, एक दारूवाला आहे, एक रेतीवाला आहे आणि लोकांना एक ॲम्ब्युलन्सवाला पाहिजे, म्हणून मला चांगला प्रतिसाद लोकांमधून मिळतोय.
प्रभाग क्रमांक 5 चा जर कधी अभ्यास केला तर त्या भागामध्ये जवळजवळ 70 ते 75% मतदार हा सुशिक्षित आणि हुशार मतदार आहे आणि 20-25% हा स्लम एरियातला आहे. तर आजच्या कंडिशनला प्रभाग 5 मध्ये जर तुम्ही निवडून आलात तर तुम्ही कोणत्या ठोस 2, 4, 5 कामांना न्याय द्याल असं तुम्हाला वाटतं?
आजपर्यंत तिथे गटरची मोठी समस्या आहे, संडासची मोठी समस्या आहे, पाण्याची मोठी समस्या आहे. हे सर्व समस्या मी सोडण्याचा प्रयत्न करेल.
बाबा, येणाऱ्या काळामध्ये सरकार कोणाचंही बसो, समजून घ्या सरकार युतीचं बसलं आणि तुम्ही विरोधाचं असले तर जनरली मागच्या आता काही आम्ही उमेदवारांशी चर्चा केल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की विरोधी पक्षाच्या नगरसेवकांचे कामं होत नाही. तर अशा वेळेला तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही समजून विरोधात राहिले असं एक आपण उलट धरू, तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही कामाचा फॉलोअप कसा कराल?
मी समाजसेवक आहे, त्याच्यामुळे सत्ता बित्ता हे माझ्यासाठी काही गौण विषय आहे. माझ्यासाठी सत्ताच पाहिजे असे काही प्रकार नाही. माझे प्रत्येक काम मी प्रत्येक नागरिकासाठी करण्याचा प्रयत्न करेल.
तरी त्यातल्या त्यात प्रभाग 5 मध्ये तुम्हाला असं वाटतं की हे कामं केले गेले पाहिजे, असे कोणते 4-5 कामं आहेत की तुम्ही त्याच्यावर फोकस कराल?
तिथे गार्डनची व्यवस्था नाही आहे, तिथे गटरी ठिकाणावर नाही आहे, तिथे पाण्याची मोठी समस्या आहे.
प्रभाग 5 मध्ये गार्डनची व्यवस्था नाही, प्रभाग 5 मध्ये जागा कुठे आहे गार्डनसाठी? प्रभाग 5चा जर कधी एकंदरीत भौगोलिक अभ्यास केला तर तिथं गार्डनसाठी जागा कुठे आहे?
प्रभाग 5 मध्ये जरी जागा नसेल तर कुठे न कुठे मी त्याच्या नावाने कुठेतरी टाकून देईल गार्डन.
ओके. आणि तुम्हाला असं वाटतं का की या निवडणुकीमध्ये तुम्हाला जे धनशक्तीच्या विरोधात तुम्हाला लढायचं आहे तर तुम्ही कितपत टिकाल असं तुम्हाला वाटतं?
माझ्यासोबत वार्डाची सर्व गोर जनता आहे, मी त्याच्याशी वाटणार, ते माझे मायबाप आहेत, त्यांच्या समोर मी टिकू शकत नाही, पण ते माझे मायबाप आहेत ना, ते मायबापचे आशीर्वाद घेऊनच मी नगरसेवकच्या फॉर्म भरलेला आहे.
बाबा, तुम्ही प्रचंड कोरोना काळामध्ये प्रचंड लोकांना साथ दिली आहे, लोकांचे कामं केलेले आहेत, लोकांचे जीव वाचवलेले आहेत. रात्री अपरात्री तुम्ही केव्हाही आजही तुम्ही धावून जातात. हे जरी तुमचं गुडविल असलं तरी नगरपालिका इलेक्शन म्हटलं की लोक पैशाचा हिशोब करतात, खाण्यापिण्याच्या पार्ट्यांचे हिशोब करतात. अशा वेळेला एक तुमच्या प्रभागामध्ये पूर्वीच्या काळामध्ये भिका तुकडू माझे जे पत्रकार मित्र आहेत त्यांना सुद्धा जनतेने त्याच प्रभागातून इतकी प्रचंड सहानुभूतीचे लाट देऊन निवडून आणलं होतं. तर भिका तुकडू नंतर तुमचा पुन्हा एकदा चेहरा, सहानुभूतीचा चेहरा ईश्वर बाबा ठाकूर या नात्याने मिळेल का असं तुम्हाला वाटतं का?
मी प्रभागामध्ये फिरतोय, प्रभागाचे एकच म्हणणे आहे, जसं भिका तुकडवलं मी आम्ही आशीर्वाद दिला तसं तुला घे बाबा, कारण तू एकमेव माणूस आहे. रात्री बेरात्री अपराध तूच उठतो, हे पैसेवाले लोक उठत नाही, त्यांच्या मोबाईल नंबर सुद्धा लोकांना माहित नाही आम्हाला. तुझ्या मोबाईल नंबर प्रत्येककडे, असा जनसामान्य माणूस नाही की त्याच्याकडे माझा मोबाईल नंबर नाही आहे.
बाबा, आता गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही प्रभाग 5, पूर्वी प्रभाग 5 मध्ये राहत होते, आता गेल्या काही वर्षापासून तुम्ही बालाजीनगरमध्ये राहता. त्यामुळे प्रभाग 5च्या नागरिकांची तुमची नाळ आजही जुळलेली आहे की तुटलेली आहे की तुमचा कॉन्टॅक्ट संपर्क जुळलेला आहे?
मी कॉलनीमध्ये जरी असतो तरी मी दिवस रात्र माझ्या चौकामध्ये जाण्या येण्या, प्रभाग 5 मध्ये माझे रिलेशन आहेत आणि मी तिथे सुख दुःख अडी अडचणला उभा असतो साहेब.
एक प्रभाग 5चा जर कधी एकंदरीत भौगोलिक आणि याचा सामाजिक अँगलचा तपास केला तर तुमच्या समाजाचे मतदान फार कमी आहे. तर त्याच्यामुळे समोरचे जे विरोधक आहेत ते असं म्हणतायत की आमच्या समाजाचं आमचं वोटिंग जास्त असल्यामुळे आम्ही ईश्वर बाबा ठाकूर यांचे डिपॉझिट जप्त करून टाकू, अशा त्यांच्या वल्गना आहेत. त्याच्यावर तुमचं मत काय?
माझ्या जो आहे समाज, माझ्या सव्वा समाज माझ्यासोबत आहेत आणि समाजपेक्षा जे माझे इतर लोक आहेत ते सर्व पूर्ण पावड्या आपला वार्डाचे सर्व समाज माझ्यासोबत आहेत साहेब.
एकंदरीत ईश्वर बाबा ठाकूर यांनी आपल्याला त्यांच्या मनातले विचार आणि विजन आणि प्रभाग 5साठी ते काय करणार आहे याची संपूर्ण माहिती दिल्यानंतर आम्ही आमच्या Divya Marathi या वाहिनीकडून त्यांना शुभेच्छा देतो आणि चांगल्या कामाची पावती देतो. धन्यवाद.